नालायक, हे तसं आहे का?
हा. कसं आहे?
अगं खालना चुनानी नाही, इले सवय शे गायछाप चुनानी का हो बाबा?
हा?
हा हो बाबा.
तर बाबाला काय समजी मला तर नेरज ऐकूया, खाल्ला चुना ऐकूया मला.
इले सवय शे गायछाप चुनानी.
असं का?
का गाई मावशी, दिवसाचे 9 वाजले, तू घरामध्ये काय करत होती?
हा. घरामध्ये काय करत होते असं?
हा.
माझ्या नवऱ्याचं उठलं होतं आणि ते दाबत होते.
काय?
अरे डोकं डोकं ना.
डोकं बोलत जाई मग.
मी डोकंच मोर आणतो ना आधी.
आज दिवस मथुरेचा.
मुत्र्या कात्र्यांचा.
चला का ना?
चला. चहा.
चला का ना?
चहा.
चाली होती.
बटी पेकी पसोबती भेटली बी नाही माले.
नमस्कार आत्याबाई.
नमस्कार.
तुम्हाला विचारलं?
तुला विचार.
खरं सांग आत्याबाई.
हा.
तुम्हाला विचारलं?
तुला विचारा ना.
मला वाटलं काय.
ए, हे असं काय आहे ना?
अगं ही माझी सांगायची अक्षी नाही.
बापरे.
नवीन फॅशन कोरोना काळात मीच तयार केली.
असं?
हा.
तिने पाहिजे मला विचार.
ओ.
ओ बाप, 400 वाटणं करण लागते नको का बापा.
मावशी, मी सुद्धा नवीन माल घेतला.
हा. हा.
मोठ्या लोकांचा हलवा.
उतुई बाई, मोठ्या लोकांचा हलवा.
हा.
आणि गरीब न कोण आलो मग?
अगं मोठ्या लोकांचा हलवा म्हणजे मोठे लोक पैसेवाले असता, ते माझा हलवा घेतीन बी, खातीन बी. गरीब घेणार बी नाही, खाणार बी नाही.
येडी.
काय?
त्या 300 रुपये रोज ना कामले जातस.
जातस.
वारमाई घर उन्हात.
हा.
100 रुपये घरमध्ये देतस.
घरमध्ये देतस.
200 रुपये खिसामा ठेवतस.
ठेवतस.
आणि रस्ता तुला सारखी जर भेटी गे आलाही मोठ्या जातस.
भेटी की. काय?
आणि आलो काय कुई.
हा.
हा.
हलवा खाऊन घेऊन मोकळे होता.
मग.
शिंगार.
शिंगार.
कंपाई कुंकू लावलं नवऱ्याच्या नावाने.
येडी मूर्ख गांडव.
काय झालं?
नवऱ्याच्या नावाचं कुंकू लावते का?
मावशी, मी माझ्या नवऱ्याच्या नावाचं कुंकू लावते, तू कुणाच्या नावाचं लावते ग?
हा? या गावना ग्रामपंचायत ना.
तुला काय माहिती का?
हा.
गाव किती मोठं आहे, तर गावाचं ग्रामपंचायत केवढं असेल?
ते गाव कितलं बी मोठं राहू दे, मन ग्राउंड बी तेवढंच मोठं आहे.
म्हणजे काय?
आओ जाओ चौकी पावती पाळो गचडम कुचडम गो.
हे कुठे बसले?
पार्किंगला.
आता का भैया हे पार्किंगला आणि हे उभे ग सगळे?
बट्टा वेटिंगला आहेत त्या.
म्हणजे?
यांचा लागत ती आणि त्यांचा येत नाही.
लागन त्यांचं बी सकाळपर्यंत.
काय लागावणी, तडकी तडकी मर जातीन त्या तता तता लागावणी.
तोपर्यंत तमाशा मुडी जाईल.
तोपर्यंत तामासा मोडी जाईल.
झाली तयारी?
हा.
साडीचं नाव?
बहीण काय बार साडी होतो ने.
मग?
काय नाव आहे?
वाकाड रे बबल्या.
आपला साडी द्या. कोथून बाई काय खाले?
अग साडीचे काठ पाहते ग, काठ.
ते काट नाही काले.
मग?
येडा बाबू ना काटात बटा खाले. देखू नको, आजारी पडत अशी.
एक काट पाहते ये.
ते नाही, ते काट म्हणतात ते.
माझे मावशी, हा? तुझी साडी लई चपार आहे ग.
चप्पल आहे ना.
इथं फुल.
हा.
इथं फुल.
हा.
इथं फुल.
ते फुल काय पाहते?
हा.
आई काढलं फुल दे.
कोणतं?
अरे आई, आई. पहिले एकच नाही दिले कंपनीनं गुलाबनं.
मग इथं किती छान आहे, पाय ना मोगराचे.
अरे ते मोगराला पाणी भेटेल नाही, याला पाणी भेटेल, असं रोज भेटस याला पाणी. गुलाब आहे.
माझ्या साडीचं नाव वाकाड रे बबल्या.
हा.
आणि तुझी काय?
आठ काळी कुबड्या.
ए?
आवडत नाही तुला?
या अशी काही साडी असते का?
हा.
झाली तयारी.
हा.
बाजार की जाती?
कशी?
मावशी कशी?
कशी?
कशी जाती? ओ my my my, ओ.
ओ बाप, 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 बापरे.
तुना बाप कसाले?
तुन माई कसाले?
मनी माई बाजार कराले.
मान बाप बी ना.
कसाले?
तुन मान मागेदार आले.
काय?
अरे बाजार नाही पिशा. ते काय म्हणतात ते? जिलेबी, सोनपापडी, शेवलवड्या.
हो. शेवलवड्या म्हणतात त्याला.
मी म्हातारी बाई, मी लवड्याच म्हणते.
लवड्या.
हा. खास का तू?
तूच काय?
नाही, माय उपाशी.
कशी जाती? मावशी, कशी करू, कशी करू, कशी करू, कशी करू, कशी करू, कशी करू, कशी करू?
तुला पटीन येंगडी कर, तिरपी कर, कशी बी कर, पण कर. उभती बका करत नाही, पण कर.
पण कर.
पण कर.
कशी जाते?
कशी?
पाय तू माझ्याकडं. अशी लंगडत लंगडत का म्हणून करते?
कट बरी उन्हावर.
ए, सगळ्यांना विचारले घेतलं काय नसतं काय तू काय टोचो खोसतो तुझी बोंबाड?
हा. मी म्हातारी बाई.
हा.
टोचत बी नाही ना कोसत बी नाही.
अगं तसं नाही. एकच डोक्याला फुल, नाकामध्ये फुली.
नाकामध्ये फुली?
फुली, फुली, फुली.
बुल्ली, बुल्ली.
अगं फुल्ली.
नाही, मी बुल्लीच म्हणते.
काय घेतलं?
मी नाही इकायला गेले.
हा.
पण माझा प्रश्न आहे, तो माझ्या प्रश्नाचं उत्तर दे, मी त्याला हे बक्षीस देणार.
एक नंबर, मी जिंकणार.
मग तुला बक्षीस द्यावं लागेल.
काय देशील?
बापरे, पैता पैता घरमा जासू.
पळत पळत घरमा जाशील.
मान नवरान खोलसू.
काय व?
अरे फ्रीज.
हा, तू नवरानच का?
मग.
दुसरं कोणाच नवरा
नाही, नाही, नाही बाबा, कोणा कसा रास, कोणा कसा रास.
काय?
अरे फ्रीज मध्ये दे मोठं झालं मोठं.
पळत पळत घरमा जाशी.
हा.
तू नवराला फ्रीज खोलशी.
आणि तेन मै काढसू.
काय?
चोकोबार.
हा.
आणि तू ना आतमध्ये देसू.
मावशी, तुला कसं माहिती का मला चोकोबार आवडतं?
मुक्कामा दिवस द्या का मन तुले.
काय करायचं?
आजी चक्री
ए, मला आवडत नाही, माझा आवाज बसून जातो.
हा, आवाज बसून जातो, चोकोबार आवाज बसून.
सांग तुझं माल.
या बाई बसा.
या बाई बसा.
दोन्ही तंगड्या वासा.
ओय, ओय, ओय. बोलते का शेंगा सोलती?
ऐकितले पुरं.
सांग.
या बाई बसा.
या बाई बसा.
दोन्ही तंगड्या वासा.
दोन्ही तंगड्या वासा.
काय देखतस तोंडकडे?
हा.
ये हात मंगाला बोकमा.
आहे.
मावशी.
हा.
लहानीची शानी झाले मी, पण कानाने ऐकलं नाही, डोळ्याने बघितलं नाही असं का मान?
येडी.
उत्तर सांग.
आम्ही पूर्वीना बाया.
हा.
सकाळी 4 वाजता उठणं पडे.
पूर्वीच्या बाया 4 वाजता उठेत.
मग मधला घरमा बटी लेवानं.
बटीलेत.
ते एवढं एवढं ते काय राहत गटे?
हा, कोणी गटे म्हणस, कोणी जात म्हणस.
नाही, आमच्याकडे गटेच म्हणता.
हा.
असं मधल्या कोणी मटी लेवानं.
हा.
दोघे चांगल्या चवड्या कर लेवाना.
करल्या ना.
मग ते काय राहत एवढं?
खुटा.
कुठंही म्हणतात त्याला.
मग?
लाकूड म्हणतात.
खुटा आणि लाकूड एकच झालं.
एकच झालं का?
हा.
हा.
एक हातमा लाकूड.
एक हातमा लाकूड, एक हातमा धान्य.
एक हातमा धान्य.
पिराय दांडा की टाक गोपमा धान्य.
फिराय दंडा लिहिलं धान्य का टाक?
टाक गोपमा.
फिराय दंडा.
लिना धान्य की टाक गोपमा. म्हणून त्याला म्हणलेलं आहे.
या बाई बसा, दोन्ही चांगल्या वासा.
घ्या हात मग घाला गोपमा. सोपं आहे.
बाबा, बरोबर आहे का जात?
त्या बाबाला काय समजेल? बाबांना बट्टा पिऊन जुडी जायले. बाबा काय समजावे?
अगं, ते पूर्वीचे म्हातारे, त्यांना जुनं माहिती आहे.
जुनं माहिती आहे.
मग?
का बा मान वय का मग?
काय?
अरे ते गट जात.
हा, घुसला मार.
चला बाय.
चाल.